नमस्कार, Cooking With Nishigandhaमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सो आज बनवले आहे विदाऊट गॅसवर, म्हणजे गॅसचा वापर न करता आपण ही नारळाची बर्फी तयार केलेली आहे, रोल तयार केलेला आहे. यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे आणि आपण ही नारळाची वडी कशी बनवली आहे, तर चला रेसिपीला सुरुवात करूया. नारळाच्या वडीसाठी आपण घेतला आहे एक वाटी नारळाचा किस, हे दुकानातून घेतलेला आहे मी. आणि मिल्क पावडर एक वाटी आहे, थोडेसे पिस्ते आहेत, इलायची पावडर आहे, थोडंसं तूप आहे आणि थोडंसं दूध घेतलं आहे. तर चला आपण आता वडी करायला घेऊया. तर आता आपण एक वाटी नारळाचा किस जो घेतला आहे तो टाकून घेऊया. मिल्क पावडर जे आहे ते पण टाकून घेऊया. तर आपण विदाऊट पाकचा, बिना गॅसवर ही अशी वडी करणार आहोत, तर खूप छान होते, ही पटकन होते, खायलाही चांगली लागते. आणि ह्याच्यामध्ये आता विलायची पावडर, थोडंसं तूप टाकूया. अतिशय 15 मिनिटात होते ही रेसिपी आणि वड्या तुम्ही या नारळी पौर्णिमेला किंवा रक्षाबंधनला करू शकता. हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि दूध जे आहे ते आपल्याला थोडं थोडं कोमट दूध घ्यायचं आहे. मी कोमट करून घेतलं आहे थोडंसं. तर या अगोदर आपल्या चॅनलवरती पाकातल्या नारळाच्या वड्या, नारळाचे किसाचे लाडू पण झालेले आहेत. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सर्च करून पाहू शकता. तर हे सगळं मी दूध टाकते. आता दूध आपल्याला थोडं थोडं टाकायचं आहे, कारण आपल्याला ह्याचा घट्ट असा गोळा बनवायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता एक 4 ते 5 चमचे मी दूध घेतलं होतं. तर ह्याचा असा छान गोळा झालेला आहे. दूध आपल्याला थोडंच घ्यायचं आहे, नाहीतर पातळ झालं तर आपल्या वड्या ज्या आहेत त्या अशा व्यवस्थित येणार नाही आहेत. तर तुम्ही पाहू शकता हे असं छान झालं आहे आता मिश्रण. आता दुधाची आपल्याला गरज नाही लागणार. तर साखर जी घेतली आहे मी ती पाऊण वाटी घेतली आहे. सुरुवातीला मी सांगायचं विसरले. तर आता साखर जी आहे ती आपण आता ह्याच्यावरती टाकून घेऊया. तर साखरचं प्रमाण जे आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता, समप्रमाणही घेऊ शकता. तर तुम्ही पाहू शकता हा असा घट्ट गोळा मी आता छान असा एकजीव करून घेतला आहे, मळून घेतला आहे. तर आता ह्याच्यामधले मी जे अर्धा भाग आहे तो असा काढून घेणार आहे आणि अर्ध्या ह्याच्यात मी कलर टाकणार आहे. तर आपण थोड्याशा कलरमध्ये करणार आहोत. तर रेड कलर जो आहे तो मी घेतला आहे.
हे असं मळून घ्यायचं व्यवस्थित. तर तुम्ही पाहू शकता मी हा रेड कलर टाकून व्यवस्थित हे मळून घेतलं आहे आणि हा व्हाईट कलर. तर आपण आता ह्याला लाटून घेऊया. तर आता मी हे लाटून घेते. तर आपल्याला जाडसर असं ह्याचं लाटून घ्यायचं आहे. तर आता आपण हा रेड कलर टाकून घेतलेल्या मिश्रणामध्ये तो पण आता आपण थोडासा जाडसर लाटून घेऊया. तर आता हे व्हाईट कलरचं मिश्रण जे आहे तर मी खाली ठेवले आणि हे जे रेड कलरचं जे आहे ते वरती ठेवले. असं समप्रमाणात हे असं हे करून घेऊया आपण. आणि आता आपण ह्याची गुंडाळी करून घ्यायची आहे रोल. तर रोल जो आहे तो आपल्याला व्यवस्थित करायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता असं हळूहळू करायचं आहे, कारण हे करताना मोडू शकतं, त्यामुळे जरा ह्याला असं हळूहळू आपल्याला ह्याचा रोल करून घ्यायचा आहे. तर चिराही पडू शकतात, त्यामुळं अलगद आपल्याला हा रोल बनवून घ्यायचा आहे. तर आता ज्या चिरा पडल्यात त्या व्यवस्थित आपण अशा हाताने बुजून टाकायच्या आहेत आणि हा रोल जो आहे तो व्यवस्थित. तर तुम्ही पाहू शकता हा रोल मी असा छान असा व्यवस्थित फोल्ड केलेला आहे. तर आता आपण हा रोल जो आहे तो फ्रीजमध्ये एक तासासाठी ठेवून देऊया. तर मी आता हे 1 तासाने जो आहे रोल केलेला आपण, तर मी हा काढला आहे फ्रीजमधून. तर आता आपण ह्याच्या रोल्स कट करून घेऊया. सुरुवातीचं जे आहे तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर ही वडी झालेली आहे, अगदी स्वीट होमसारखी. तर अशाच प्रकारे आपण ह्या वड्या ज्या आहेत रोल्स कापून घेऊया.
तुम्हाला जर वेळ नसेल तर तुम्ही अर्धा तासही तुम्ही हे सेट करण्यासाठी ठेवू शकता फ्रीजमध्ये. अर्धा तासानंतरही तुम्ही वड्या छान याचे होऊ शकतात. माझा घसा बसला आहे, त्यामुळे आवाज जरा खराब येतोय. तर तुम्ही पाहू शकता, सो नारळाची वडी आपली झालेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर अशाच नवीन रेसिपीसह भेटूया, तोपर्यंत बाय बाय.